प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी Doctor Babasaheb Ambedkar Research Institute Pali and Buddhism, धम्माचल अजिंठा लेणी, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे 5 नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमा रोजी 20वी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील आणि भारतातील विविध भिक्खू संघांना निमंत्रित करण्यात आलेले असून दक्षिण कोरिया येथून भिक्षू संघ आणि बौद्ध प्रमुख आणि काही उद्योजक या परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत. तेव्हा ध्वजारोहण, भिक्खू संघासह उपासक उपासिकांना भोजनदान, धम्म परिषदेचे उद्घाटन, धम्माचल स्मरणिका प्रकाशन, विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. तेव्हा सर्व सन्माननीय उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येनं सकाळी 10 वाजता 5 नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमेला धम्माचल अजिंठा लेणी येथे उपस्थित राहावे असे सर्वांना निवेदन करण्यात येत आहे.